नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी वन विभागामध्ये मेगा भरती होणार आहे त्यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर सिलेबस नक्की काय आहे त्याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतोय. तुम्हाला डिटेलमध्ये सिलेबस या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जर पाहिलं तर मित्रांनो तुमची एक ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विषय जे आहेत ते 4 विषय आहे मुख्यतः. पहिला जो आहे तो आहे मराठी, दुसरा आहे इंग्रजी, तिसरा आहे सामान्य ज्ञान आणि चौथा असणार आहे बौद्धिक चाचणी. असे 4 विषय असतील, प्रत्येक विषयाला 30 गुण असतील. असा मित्रांनो तुमचा 120 गुणांचा पेपर होईल, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतील, सॉरी म्हणजे 120 मार्क्स बेसिकली तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. TCS कडनं ही एक्झाम तुमची घेतली जाईल आणि या परीक्षेची जी हार्डनेस लेवल आहे ती 10वीच्या लेवलची असेल, त्यामुळे पेपर काय जास्त अवघड नसेल, नक्कीच तुम्ही क्रॅक करू शकता इझिली. जर आपण पाहिलं तर परीक्षा ही 2 तासाची आहे. तर मित्रांनो ही तुमची परीक्षा आल्यानंतर तुम्हाला एक फिजिकल एक्झामिनेशन द्यावी लागते, त्यामध्ये बेसिकली तुमचं रनिंग होतं. तर फिजिकल एक्झामिनेशन एकदा पाहून घेऊया. यामध्ये जर आपण पाहिलं तर मेल कॅन्डिडेट म्हणजे पुरुषांसाठी 5 किलोमीटर पळायचं या ठिकाणी तुम्हाला, तर 17 मिनिटाच्या अगोदर तुम्ही पळाला तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील, त्यापेक्षा जर तुम्ही जास्त टाईम घेतला तर तुमचे गुण त्या अंदाजे कमी होऊन जातील. तर खाली येऊया, मुलींसाठी पण सेम क्रायटेरिया पळायचा, फक्त मुलींना या ठिकाणी फक्त 3 किलोमीटर पळायचं आहे, त्यामध्ये पण तुम्हाला 80 गुण असतील. 12 मिनिटाच्या अगोदर जर पळाला तर 80 पैकी 80 गुण तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो आता सिलेबस पाहूया. सिलेबसमध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात पहिला जो विषय आहे तुमचा तो असणार आहे मराठी. तर आता या मराठी विषयामध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक्स करायचे ते संपूर्ण टॉपिक्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामध्ये समानार्थी शब्द आहेत, वाक्यांची रचना, वाक्यांचे प्रकार, वचन, त्यांचे प्रकार, शब्दांच्या शक्ती व त्यांचे प्रकार, लिंग असेल, सर्वनाम, विशेषण, संधी, नाम, त्याचबरोबर समास, अलंकार असतील, त्याचबरोबर वाक्यप्रचार असतील, म्हणी असतील, प्रयोग, त्याचबरोबर काळ असतील, विभक्ती, असे मित्रांनो खूप सारे टॉपिक आहेत. अव्यय असतील, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रियापदे असतील. तुम्हाला संपूर्ण टॉपिक्स हे करायचे. साधारणतः 28 टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार तुमचे प्रिपरेशन करू शकता. तर हा झाला पहिला विषय. दुसरा विषय जो असणार आहे तो असणार आहे इंग्लिश. आता इंग्लिशमध्ये पण बेसिकली मित्रांनो तुम्हाला ग्रामर करावं लागेल, त्यामध्ये व्होकॅब्युलरी आहे, स्पेलिंग आहे, त्याचबरोबर फिलिंग the blanks असतील, सेंटेन्स स्ट्रक्चर असतील, synonyms, antonyms, phrases, sentence rearrangement, sentence correction असेल, सेंटेन्स कम्प्लिटेशन असेल, त्याचबरोबर क्लॉज असेल, वर्ड मिनिंग असेल, ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस असेल, इत्यादी टॉपिक तुम्हाला करायचे. 16 टॉपिक्स या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जनरल नॉलेजसाठी जर पाहिलं तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला करंट अफेअर्स करायचं आहे, इंडियन स्टेटविषयी, आपल्या राज्याविषयी थोडीशी माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सामान्य विज्ञान याच्यामध्ये येईल, त्यानंतर इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र यांच्याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती या ठिकाणी आवश्यक आहे. 10वीपर्यंतची पुस्तकं तुम्ही वाचू शकता, NCERT book वाचू शकता. त्याचबरोबर याच्या अगोदरचे जे काय पेपर आहेत ते पण तुम्ही एकदा रेफर करू शकता. यामध्ये पंचायत राजचा पण टॉपिक खूप या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे.
त्यानंतर जो टॉपिक आहे तुमचा तो असणार आहे जनरल इंटेलिजन्स, ओके, बौद्धिक चाचणी. यामध्ये बेसिकली तुमचे रिझनिंगचे क्वेश्चन असतील, यामध्ये पझल असतील, डेटा सफिशियन्सी, क्लासिफिकेशन, डायरेक्शन असेल, त्याचबरोबर एज लिमिट असेल, ॲनॉलॉजी असेल, नंबर सिरीज असेल, व्हेरिफिकेशन असेल, त्याच्यानंतर असर्शन अँड रिझनिंगचे टॉपिक्स असतील, अर्थमॅटिक रिझनिंग असेल, Venn diagram, word sequence, missing character, sequential output training, directions, eligibility test असे मित्रांनो 21 टॉपिक्स या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला याच्यानुसार करायचं मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही येणार नाही. ब्लड रिलेशन वगैरे आहे टॉपिक याच्यामध्ये, ते एकदा वाचून घ्या. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आपल्या Telegram ग्रुपला जॉईन व्हा, तेथे पण तुम्हाला संपूर्ण परीक्षेविषयी जे काही महत्त्वाचे PDFs वगैरे असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे, तेथून तुम्ही ॲक्सेस करू शकता. तर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलला या सबस्क्राईब करायचं आहे ते काही विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.